शहर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की लोकसभेमध्ये याच्यामध्ये पहा अमरावती जिल्ह्यामध्ये तुम्ही अमरावती शहराचा अध्यक्ष आहे नात्या की प्रॉपर अमरावतीमध्ये सुद्धा फार मती जी मिळायला पाहिजे की मतं मिळाली नाही आणि भारतीय जनता पार्टीची आपण नवनीत राणा या नात्याने आपण त्यांना उभं केलं होतं आणि माझी असं मला वाटतं की मी अध्यक्ष या नात्यानं ना, मला वाटतं की माझी जबाबदारी आहे की जबाबदारी या नात्यानं ना, मी नैतिक जबाबदारी समजून की माझा पदाचा मी राजीनामा देतो आहे जिल्हा अध्यक्षाचा असं मी ठरवून घेतलं आता याच्यामध्ये मला खूप कार्य आमचे कार्यकर्ते आहे पदाधिकारी आहे खूप लोकांनी फोन केला म्हणजे सिनेर अमरावतीमधले नेते आहे त्यांनीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात फोन केला की तुम्ही असं करू नका परंतु मला असं वाटतं की आपण कुठल्या तरी मध्ये काम करत असताना महत्त्वाचा पक्ष आणि देशातला मोठा पक्ष महाराष्ट्रातला मोठा पक्ष जर आपण पाहिला तर आपली एक जबाबदारी समजून दुसऱ्याने सुद्धा काम करून पाहावं जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की आपल्याला येणाऱ्या काळात महानगरपालिका नगरपालिका आहेत लोकसभा विधानसभा आहे अशा अनेक निवडणुका आहेत याच्यामध्ये कदाचित एखाद्या माणसाला दे, चांगलं काम करता येईल या अपेक्षेने मी असं ठरतो ठरवलं आहे की मी माझी जबाबदारी समजून याच्यामध्ये मी हा पदाचा राजीनामा देतो आहे तो काय वाटते तुमच्या नेमकं काम याच्यामुळे भारतीय जनता पार्टीत जेवढी मतं आहेत तेवढी मतं पूर्णता मिळालेली आहे हे लक्षात आलेलं आहे याच्यामध्ये आज अमरावती शहरामध्ये पाहिलं तर मुस्लिम मतं फार मोठ्या प्रमाणात सव्वा एक सव्वा लाखाची मतं मुस्लिम समाजाची आहे जवळपास नव्वद हजार समा नव्वद हजाराची जी मतं आहेत ती दलित समाजाची आहे दोन मतांची टोटल जर मारली आणि यातलं सत्तर पर्सेंट जर काढलं जवळपास दीड लाख मतं ही साधारणतः काँग्रेसला मिळालेली आहे आणि जी उरलेली मतं ती भारतीय जनता पार्टीची पूर्ण मिळालेली आहे आता बडनेरा म्हटलं अमरावती म्हटलं तर याच्यामध्ये बडनेरामध्ये लीड आहे पंचवीस हजाराचा लीड आहे कारण अमरावती जिल्ह्याचं जर आपण पाहिलं तर तिवसामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीला मतं मिळाली नाही मतं मिळाली नाही आम्हाला असं वाटत होतं की दर्यापूरमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला मतं मिळाली पण तिथेसुद्धा आम्ही मागे राहिलो मेळघाट आणि आपलं प बडनेरा याच्यामध्येच आम्ही फक्त लीडमध्ये राहिलो इतर आमच्या साही मतदारसंघामध्ये आम्ही मागे राहिलो त्यामुळे असं वाटते की आमची जी मतं आहेत स्पेसिली की मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीची स्पेसिफिक मतं आहे ती मिळाली मागच्या वर्षी जर आपण तुलनात्मक जर पाहिलं तर मागच्या वर्षीच्या मानाने यावर्षी मतं भारतीय जनता पार्टीची वाढलेली दिसतात आणि मिळालेली दिसतात आता मागच्या वेळेस नवनीत राणा ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या याच्यातून उभी होती त्यामुळे तेव्हा त्यांना राष्ट्रीय काँग्रेसची असल्यामुळे त्यामध्ये का मुस्लिम आणि दलित समाज आणि इतर समाजाची मतं आहे जी काँग्रेस माइंडची मतं आहे ती त्यांना मिळाली होती मागच्या वेळेसच्या लोकसभेमध्ये आनंदराव अडसूळ जर पाहिलं तर आनंदराव अडसूडंनासुद्धा हीच मतं किंवा याच्याशी जास्त मतं आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देण्यात आली होती मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीची पूर्ण मतं मिळालेली आहे व्यक्तिशः काही त्यांचा काहीतरी मला असं वाटतं की अनेक लोकांमध्ये काहीतरी जो काही त्यांचा संबंध असेल जो काही त्यांचा अंतरमधला जो काही विषय असेल त्यामुळे अनुषंगाने असं वाटतं की एक दहावीस हजाराची सूट मिळाली आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी सीट गेली असं आम्हाला वाटतं